नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे की शिक्षक पात्रता भरती परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच टी ई टी एक्झाम दोन हजार चोवीस या परीक्षेच्या संदर्भात परीक्षा जाहिरात अपडेट या ठिकाणी आलेला आहे. तर हे जाहिरात अपडेट काय आहे या ठिकाणी आपण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा, या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहे ज्याची परीक्षा जी आहे I B P S board जे आहे या ठिकाणी I B P S या ठिकाणी घेणार आहे. तर आपण संपूर्ण बातमी या ठिकाणी पाहूया. राज्यामध्ये फेब्रुवारीमध्ये परीक्षेचं आयोजन या ठिकाणी होणार आहे. काय होणार आहे? फेब्रुवारीमध्ये परीक्षेचं आयोजन होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी OOAcademyनं आपली टी ई टी भरती म्हणजे शिक्षक पात्रता भरतीची ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. या बॅचला जॉईन होण्यासाठी तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला काय काय फीचर्स आहेत ते मी थोडक्यात दोन मिनिटात सांगू इच्छितो, ज्याच्यामध्ये सर्व लेक्चर तुमचे पेपर वन आणि पेपर टूचे लेक्चर लाईव्ह स्वरूपात असतील, तसंच हे लेक्चर तुमचे रेकॉर्डेड स्वरूपात असतील, तसेच हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता, तसेच हे व्हिडिओ तुम्ही कॉम्प्युटरवर सुद्धा पाहू शकता, जेणेकरून ज्या ज्या विद्या शिक्षकांकडे ज्या भावी शिक्षकाकडे आयफोन असेल तर तुम्ही आयफोनवर सुद्धा हे लेक्चर बघू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी जुन्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, ओल्ड क्वेश्चन पेपर, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, आपण सोडवून घेणार आहे. तसंच या ठिकाणी पेपर वनच्या दहा टेस्ट आणि पेपर टूच्या दहा टेस्ट अशा सगळ्या या ठिकाणी पेपर टू सहित टेस्ट सिरीज सुद्धा मित्रांनो उपलब्ध आहेत. अशी बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये या ठिकाणी परफेक्ट शिक्षक आहेत. लेक्चर मिस झाले तरी परत पाहू शकता, किती वेळा पाहू शकता, कम्प्युटर, लॅपटॉप सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे आपण टॉपिक वाईज सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट सिरीज देण्याचा प्रयत्न करणार आहे. उदाहरणार्थ मराठीचे तीस टॉपिक असतील तर त्या तीस टॉपिकच्या तीस टेस्ट सुद्धा आपण अवेलेबल करणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा जो बी सिलेबस आहे, परिसर अभ्यास असेल, मानसशास्त्र असेल, सगळं अवेलेबल करून देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता या ठिकाणी आपण अपडेट बघूया. तर या ठिकाणी राज्यामध्ये फेब्रुवारीमध्ये परीक्षेचं आयोजन असणार आहे. राज्य सरकारकडून राज्य परीक्षा परिषदेस या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे आणि या निर्देशानुसार पूर्ण बातमी बघूया. पुणे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मार्फत ऑफलाईन घेण्यात येणारी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी यापुढे ऑनलाईन पद्धतीने घेणार आहे. आतापर्यंत ह्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेत होते, आता मात्र पहिल्यांदा ऑनलाईन घेणार आहे. तसंच मित्रांनो, नेट सेट परीक्षा जी आहे, सॉरी सेट परीक्षा ती सुद्धा यावर्षी शेवटची ऑफलाईन असणार आहे. पुढच्या वर्षी ती सुद्धा ऑनलाईन असेल. आपली सेट परीक्षेची सुद्धा बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये संबंधित ऑनलाईन परीक्षेचं पहिल्यांदाच आयोजन करण्यात येणार आहे. I B P S या कंपनीमार्फत संबंधित परीक्षा घेण्याचे निर्देश राज्य सरकारकडून या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतील या ठिकाणी अधिकाऱ्यांनी काय दिलेले आहेत. तर राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन मंडळ, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक या पदावर उमेदवारांना टी ई टी परीक्षा ही या ठिकाणी काय करत असते, आवश्यक असते. कारण की टी ई टी भरती झाल्याशिवाय, टी ई टी उत्तीर्ण झाल्याशिवाय तुम्हाला टेट भरती देता येत नाही. मागच्या वेळेस या ठिकाणी ऑफलाईन परीक्षा झाली होती आणि त्यामध्ये गैरप्रकार झाले होते. हा गैरप्रकार होऊ नये म्हणून चांगली विश्वसनीय कंपनी I B P S या कंपनीकडे हा भार काय देण्यात आलेला आहे. तर गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. तर अभियोग्यता चाचणी ही जी परीक्षा आहे, अभियोग्यता चाचणी आणि बुद्धिमापन चाचणी तसंच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सी ई टी या परीक्षा ऑनलाईन घेण्यात येत असल्यामुळे राज्याची टी ई टी देखील आता ऑनलाईन घेण्यात यावी अशी मागणी संबंधित परीक्षा देणारे उमेदवार करीत होते आणि त्यानुसार या ठिकाणी आता परीक्षा परिषदनं ही परीक्षा ऑनलाईन घेण्याचं काय केलेलं आहे, निश्चित केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार परीक्षा घेण्यासाठी किमान दोन महिने आधीपासून तयारी करणं चालू आहे. काय आहे, परीक्षा घेण्यासाठी दोन महिने आधीपासून तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागवणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. जानेवारी महिन्यामध्ये सी ई टी परीक्षा घेण्यात येणार आहे. तसंच केंद्रप्रमुख पदाची परीक्षा देखील या ठिकाणी घेण्यात येणार असल्यामुळे I B P S या कंपनीला परीक्षेची तयारी करण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो लक्षात घेता टी ई टी फेब्रुवारी महिन्यात घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. त्यासाठीचं वेळापत्रक या ठिकाणी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः ही जी परीक्षा आहे या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तयारी जोशमध्ये करायची आहे, जेणेकरून आपल्याला भरपूर एकाच प्रयत्नामध्ये आपण या ठिकाणी काही परीक्षा पास होऊ शकू. तर त्यासाठी अभ्यासक्रम सिलेबस जो आहे तो मी डिटेल्समध्ये दिलेला आहे. ते व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील ते व्हिडिओ पाहून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लक्षात ठेवा मित्रांनो, एकाच चान्सामध्ये तुम्हाला टी ई टी भरती पास व्हायचं आहे, जेणेकरून तुमचं शिक्षक होण्याचं जे स्वप्न आहे ते काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. तर लक्षात ठेवा, सध्या घेण्यावर आहे. तसंच टी ई टी देखील ऑनलाईन घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यानुसार पुढील टी ई टी ऑनलाईन घेण्याचे नियोजन झाले आहे. त्यासाठी बैठका, पत्रव्यवहार सर्व सुरू असून I B P S या कंपनीमार्फत टी ई टी फेब्रुवारी महिन्यात घेण्याचं प्रस्तावित आहे. तर मित्रांनो, टेट भरती ही मागच्या वर्षी बावीस फेब्रुवारीला झाली होती. तुर्तास टी ई टी भरती जी परीक्षा आहे ती दहा तारखेच्या जवळपास या ठिकाणी परीक्षा घेण्याचे यांचे संकेत दिलेले आहेत. त्यानुसार आपल्या टी ई टीची तयारी करायची आहे. टी ई टीच्या तयारीसाठी नोट्ससाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. नोट्ससुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत, ज्याच्यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, विज्ञान या सगळ्या विषयाच्या नोट्स का आपण अवेलेबल केलेल्या आहेत.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना या ठिकाणी टी ई टी संबंधी पुस्तकं पाहिजे असतील त्यांनी O S depot dot com नावाची आपली वेबसाईट आहे, या वेबसाईटवरून तुम्ही कुठलेही पुस्तकं या ठिकाणी फ्री होम डिलिव्हरीमध्ये घरपोच मागवू शकता. तर याच्यासाठी मित्रांनो आपल्याला O S depot dot com वेबसाईटला जाऊन भेट द्यायची आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.